Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण उडदाच्या पापडापासून अतिशय टेस्टी कुरकुरीत वड्या बनवणार आहोत. चला तर मग करूया पटकन रेसिपीला सुरुवात. रेसिपी अगदी सोपी आहे, अगदी दहा मिनिटात या वड्या तयार होतात, खायला अतिशय टेस्टी वाटतात. नक्की तुम्ही या वड्या करून बघा, व्हिडिओ पूर्ण बघा तरच तुम्हाला या वड्या कशा बनवतात तर कळेल. तर वड्या बनवण्यासाठी इथे मी साहित्य घेतलेलं आहे. इथे उडदाचे पापड घेतलेले आहे. पापडाची क्वांटिटी तुम्ही वाढवू शकता. तर बेसन पीठ घेतलेलं आहे एक वाटी. ज्या वाटीनी बेसन घेतलं त्याच वाटीनी अर्धी वाटी तांदळाचं पीठ, सांबार कट करून घेतलेला आहे. तीळ एक चम्मच, धनेपूड एक चम्मच, तिखट एक चम्मच, दही एक चम्मच, जिरेपूड एक चम्मच आणि चवीनुसार मीठ. अगदी कमी साहित्यात खूप कुरकुरीत आणि टेस्टी या वड्या होतात. तर एक बॉल घेऊ, बॉलमध्ये हे बेसन पीठ घालू, यातच तांदळाचं पीठसुद्धा घालू. तांदळाच्या पिठाने वड्या खूप मस्त कुरकुरीत होतात. तिखट घालू चवीनुसार, तीळ घालू, धनेपूड, जिरेपूड, दही, दह्याऐवजी लिंबू घातलं तरी चालेल, सांबार घालू, चवीनुसार मीठ घालू. आता हे मिश्रण व्यवस्थित छान मिक्स करून घेऊ. अगदी कमी साहित्यात खूप मस्त या टेस्टी कुरकुरीत अशा वड्या होतात. तर इथे थोडं थोडं पाणी घेऊन हे मिश्रण छान घट्ट असं भिजवून घ्यायचं आहे, खूप पातळ असं भिजवायचं नाही. काहीतरी वेगळा असा हा नाश्ता आहे आणि खूप मस्त वाटतो खायला, नक्की तुम्ही करून बघाल. इथे मी उडदाच्या पापडाचा असा यूज केलेला आहे, तर खायलासुद्धा खूप छान वाटतो, नक्की तुम्ही करून बघा, खूप मस्त वाटते. तर बघा इथे मिश्रण असं छान घट्टसर भिजवलेलं आहे. इथे ओवा घालत आहे मी. ओवा घातल्याने या वडीला खूप छान टेस्ट येते, तर वडी या वडीमध्ये ओवा नक्की घाला. तर इथे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता इथे आपण पापड घेऊ. तर पापडाची क्वांटिटी तुम्ही जास्तही घेऊ शकता. तर बघा अशा प्रकारे मी हे मिश्रण पापडावर छान पसरवून घेत आहे. खूप जास्त असं थर ठेवायचं नाही, असं पातळच आपल्याला छान पसरवून घ्यायचं आहे. आणि अगदी पापडाच्या चारी बाजूनी अगदी कॉर्नरपर्यंत छान पसरवून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे मी या पापडावर छान मिश्रण पसरवून घेतलेलं आहे. आता या पापडावर दुसरा पापड ठेवून देऊ. अशा प्रकारे आपण पाहिजे तेवढे लेयर्स करू शक घेऊ शकतो. म्हणजे मिश्रण लावलं त्यावर परत पापड ठेवायचं, परत मिश्रण लावायचं, परत पापड ठेवायचं. अशा प्रकारे आपल्याला पाच, सात, आठ पाहिजे तेवढे पापड आपण ठेवू शकतो.
मस्त कुरकुरीत क्रिस्पी अशा आपल्या या उडदाच्या पापडच्या वड्या होतात. चहासोबत खायला किंवा सकाळी नाश्त्यासोबत खायलासुद्धा खूप छान वाटतात या वड्या. तर बघू शकता अशा प्रकारे आपण हे सर्व मिश्रण छान पापडावर पसरवून घेतलेलं आहे. तर इथे पाच ते सहा लेयर्स मी करून घेत आहे पापडाच्या. खूप जास्त मेहनत लागत नाही आणि कमी मेहनतीत कमी साहित्यामध्ये खूप छान या कुरकुरीत अशा वड्या होतात. तर इथे परत मी पापड ठेवत आहे. बघा इथे आपला हा एक पापडाचा बंच तयार झालेला आहे आणि छान प्रेस करायचा आहे पापड. मिश्रण लावल्यावर छान एक एक पापड छान प्रेस करून घ्यायचा आहे. आता अशा प्रकारे आपण दुसरा बंचसुद्धा करून घेऊ. उडदाच्या पापडाचा तुम्हाला हा वापर अशा प्रकारे केलेला तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे या उडदाच्या डा उडदाचे पापडाच्या वड्या करा आणि कमेंटद्वारे नक्की कळवा तुम्ही केलेल्या वड्या कशा झाल्या. तर मस्त कुरकुरीत अशा या वड्या होतात. वेळेवरचा अगदी झटपट असा हा नाश्ता तयार होतो. ऑफिसला तुम्ही नेऊ शकता, ड मुलांना ड टिफिनवर देऊ शकता. खूप छान असा हा नाश्ता आहे. तर बघा इथे आपले दोन पापडचे बंच तयार झालेले आहे. आता आठ ते दहा मिनिटपर्यंत मी हे पापड असेच ठेवून दिलेले होते बाजूला, जेणेकरून व्यवस्थित सेट व्हायला पाहिजे आणि छान अगदी प्रेस करायचे हे पापड. तर बघा आता दहा मिनिटांनी छान मी का या चाकूनी वड्या कट करून घेत आहे. पाहिजे त्या आकारामध्ये आपण या वड्या कट करून घेऊ. अशाच प्रकारे आपण बाकी पापडांच्या वड्यासुद्धा कट करून घेऊ.
किती जाड किंवा पातळ वाटते त्या तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार हे जाड पापड करू शकता. तर गॅसवर एक कढई ठेवू. कढईमध्ये तेल छान कडकडीत गरम करून घेऊ. छान तेल कडकडीत गरम झालं की यामध्ये आपण या वड्या छान डीप फ्राय करून घेऊ. आणि दोन्ही बाजूनी छान उलटपलट करून छान आपल्याला या वड्या मस्त तळ तळून घ्यायच्या आहे. छान गरम गरम अशा कुरकुरीत वड्या आणि मस्त सॉससोबत खूप मस्त वाटतात या वड्या खायला. अतिशय टेस्टी कुरकुरीत अशा या आपल्या उडदाच्या पापडाच्या वड्या तयार होत आहे. बघा मस्त रंग छान आलेला आहे. तर बघा किती मस्त आपल्या या वड्या गरमागरम पापड वड्या तयार झालेल्या आहेत. खायला अतिशय टेस्टी कुरकुरीत अशा ह्या होतात. नक्की तुम्ही या वड्या करून बघा, खाऊन बघा. कशा वाटल्या तुम्हाला या उडदाच्या डा उडदाच्या पापडाच्या वड्या? मस्त कुरकुरीत अशा आपल्या या वड्या तयार झालेल्या आहेत. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.